नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सातेवाडी या ठिकाणी जुना आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं आहे आणि या मैदानाची प्रथम क्रमांकाची जोडी ठरली आहे घोटचा सर्जा आणि चिक्या. एवन जोडी मित्रांनो, जेव्हा जेव्हा पळाली एक नंबरचे मानकरी ठरले. आपल्यासोबत अजय शेटे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, काय सांगाल, आज महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे?
सर्वप्रथम आज पूर्ण महाराष्ट्राला चिक्या फॅन क्लब सगळ्यांना दीपावलीच्या दिव चिकेने आज मोठं गिफ्ट दिलं आहे.
हां,
सगळ्या फॅन लोकांना आजचा माझा जो विजय आहे तो समर्पित आहे.
शेठ, आता कुठंतरी बघायला गेलं तर घोटचा सर्जा आणि चिक्या ही एक एवन जोडी झाली, जेव्हा जेव्हा पळाली त्यावेळेस एक नंबरच केलाय, काय सांगाल?
काय झालं ह्या गाडीचं बरं का, हे मग असं भारी जुळलं, जसं बकासूर आणि चिक्या जुळलेलं आहे, कारण गाडीला डावी उजवी गाडी पळते, त्यावेळेस गाडी बाहेर येते, चिक्या बाहेरचा आहे बैल, त्याच्यामुळं आणि तो आतून खूप रॉकेटच आहे, त्यातून गाडी जास्त ओढते, त्यामुळे ती गाडी शंभर टक्के सगळ्या गाड्यापेक्षा प्लस पळते ती गाडी, त्यामुळे ती गाडी लागते.
हम्म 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 हां हम्म हम्म शेठ, बघायला गेलं तर आपण प्रत्येक मैदानामध्ये बघत असतो, आता ज्यावेळेस आपला चिक्या दोन्ही खांदी पब्लिकनं फिट बैल आहे, त्यामुळे गाडी कुठेही लागली तरी टेन्शन नसतं.
मला
एक पब्लिकनं पळणारा बैल म्हणून आपल्याकडे चिक्या आहे, काय सांगाल त्याविषयी?
चिक्याचं कसं आहे, कौतुक करणं एवढं सोपं आहे. आज महाराष्ट्रामध्ये अशी क्वचित बैल आहेत बरं का, म्हणजे बैल पळतात कडनं, पण याच्यामध्ये चिक्या हा दोन्ही साईडनं बैल पब्लिकला पळतोय आणि आपल्या ज्या तीन फेऱ्यामध्ये जे काय कौशल्य लागतं ते त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे त्याचं एक नंबरचं प्रमाण खूप जास्त आहे मोठं.
हम्म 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 हां, आता आपल्या चिक्या आणि सर्जाच्या गाडीवरती बबलू चाचा कायम असतात, चाच्याविषयी काय सांगाल?
चाच्याला ती गाडी खूप चांगली जुळती बरं का, मी ऑब्झर्वेशन केलं, त्यांनी तीन एक नंबर केले गाडीचे बरं का, तिन्ही वेळेस चाच्याच बसले.
हां हां हम्म
थोडं काय सर्जाचं काय होतं त्या स्पीडमुळं खाली गाडी लॉबी होण्याचे चान्सेस राहतात, थोडंसं काय राहतं गाडी सुटताना त्याचा स्पीड मोठा आहे, चाच्याला त्याचं मग जुळलेलं आहे बा, कुठला बैल हातात ठेवायचा किती वेळ काय करायचं, याच्यामुळं ती गाडी चाचा छान हाणतात आणि चाच्याचं अभिनंदन महत्त्वाचं, कारण तिसऱ्या वेळेस एक नंबर करणं हॅट्रिक केली चाच्याने <laughs> त्याबद्दल.
हां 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 हम्म हां. आता तुमचे खऱ्या अर्थानं सहकारी किंवा मोलाचा वाटा होत असेल तर ते आटील ड्रायव्हर आणि अमर शेठ यांच्याविषयी काय सांगाल?
आटील ड्रायव्हरचं कसं आहे, तो माणूस अष्टपैलूच आहे, त्याचं काय कधी राग येत नाही.
हम्म हम्म हम्म
त्यांनी पाठीमागच्या दोन्ही मैदान गाडी आणली, त्यांनी एक दोन नंबर एक नंबर केले ते गाडीचे, त्याच्यामुळं तो माणूस कसा आहे, जरी चाचा बसले तरी काय काय ते नाराज होत नाहीत, त्यांचं कौतुक काय गोष्टी असतात नाही तर ड्रायव्हरच्यामध्ये खूप स्पर्धा असते, त्याला मी बैल सांभाळतो आणि त्यांनी गाडी हाणायची, आजपर्यंत मला कधीच तो माणूस बोललेला नाही.
हम्म हां बरोबर. हां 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 बरोबर.
शेठ तुम्ही म्हणाल ते पूर्व दिशा.
हां, आता शेठ कुठंतरी ज्या पद्धतीनं आपली बकासूर आणि चिक्याची येऊन गाडी पळते, जवळपास सहा वेळा एक नंबरचा मान करून ती एक ऐतिहासिक आणि म्हणजे विक्रमी गाडी पळते.
सात वेळेस एक एक नंबर झाला गाडीत.
हां, तसंच आता घोटचा सर्जन चिक्या ती पण गाडी पाठोपाठ म्हणजे येऊन जोडी ठरली तर
<laughs> ती गाडी आमची आजपर्यंत बरं का साधारण सहा वेळेस पळाली, गाडी एकदा गुलाल झालता, माझी लॉबी झाली गाडी आणि पाठीमागे लॉबी थोडीशी खाली सुटताना झाली.
हम्म हां.
कंटिन्यू गाडी ती गुलालातच आहे. तीन एक नंबर आणि एकदा गाडी जाते मला वाटते तीन नंबर आणि एकदा चार नंबर झालता गाडीच.
आता शेट मानाचे एक दोन तीन मैदान येतात, पुसेगाव हिंदकेसरी, वडकीचं हिंदकेसरी आणि आता पुढच्या मैदानामध्ये फॉर्च्युनरचं नऊ तारखेचं मैदान येत आहे. कसं नियोजन चालू आहे काय?
आता ते फॉर्च्युनरचं मैदान पडलं आहे, पण ते काय झालं आता दुसऱ्याचं कळालं आहे आम्हाला बरं का.
हम्म.
पायरा आमचा होता टॉपचाच, एवन जोडी पडणार होती आमची.
हां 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 हां
आता ते थोडा ब्रेक पडला आमचं तिथं.
बरोबर. हां
बघू आता काय आहे, मोहरं शक्यतो मोठ्या मैदानाला गाडी जे मनातली गाडी आहे तीच पळणार.
हां. मग आता आदत आणि दुसरं जे मैदान पडलेलं आहे त्याविषयी कसं बघताय काय आता, म्हणजे आता त्याचा पायरा कसा होईल काय?
आदत दुसऱ्याचं काय झालं, आपण कवा आदतला पण इतकं पळत नाही बरं का, आणि दुसऱ्यात पण कसं काय आपण एक दोन मैदानात केली ती फक्त.
हम्म, हम्म.
पण बघू आता काय ॲक्च्युली दोन तीन तारखे पण माझं चाललंय बाबा ठरवायचं कुठल्या बैलावर जायचं आपल्याला.
हम्म, हम्म.
कसं होतं बैलाची उडी मोठी असल्यामुळं तो मॅनेजमेंट झालं पाहिजे ना, कारण गाडी लॉबी होण्याचे चान्सेस असतात.
हां बरोबर. हां हां
शेवट कसं आहे दोनशे अडीचशे फुटामध्ये गाड्याच्या उड्या मोठ्या पडल्यानंतर काय होतं बैलाच्या, दुसरा बैल पण टिकला पाहिजे ना आपल्या बैलाबरोबर.
हां बरोबर. आणि बकासूर आणि चिक्या ही एक एवन जोडी प्रेक्षकांना कायम बघावी वाटते, ती जोडी परत एकदा आपल्याला कधी पळताना दिसेल?
दिसणार ना लवकर दिसेल गाडी. थोडं मामांचं वैयक्तिक काय गोष्टी घरगुती झाल्यामुळं गाडी शक्यतो आजच्या मैदानाला आमचं चाललं होतं पळवायचं, पण ते थोडं वैयक्तिक कारणामुळं काय नाही पळता आलं त्यांना आजच्या मैदानाला.
हम्म, हम्म. बरं. हां हां हां
आणि हॉटेल लाईव्हवरून हे नियोजन केलं होतं, मला माहीत नव्हतं एवढं नियोजन केलं, त्यांचं चाललं होतं पहिलं.
बरोबर. हां हां
थोडी घटना घडल्यामुळं घरामध्ये नंतर ही गाडी आमची पळाली.
बरोबर. म्हणजे त्यामुळे आज देखील बकासूर या सातवड्याच्या मैदानामध्ये पळाला नाही, त्यामुळे बरेच सकाळपासून पण बकासूर चाहते पण कमेंट वगैरे करत होते की बकासूर का आला नाही, तर तसं थोडं थोडं म्हणजे घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळे आज आला नाही बकासूर. शेठ आता चिक्याच्या पद्धतीनं आपलं नाव करतोय, चिक्याचा तुम्ही स्ट्रगल पण बघितलाय आणि आता त्याचं यश पण बघताय, काय सांगाल?
शिक्याचं म्हणजे मी आज पाहिलं बरं का, बैल खरंच फायनलला तो पळतोय बरं का.
हम्म, हम्म.
अक्षरशः मी आज बैलाचं बावीसावा एक नंबर झाला आपल्या बरं का ह्या वर्षामधला.
हम्म. हम्म, हम्म.
पण त्याचा आत्ताच्या काळामधलं साधारणपणे पाठीमागचा आमचा एक तीन नंबर झाला, तो सोडून बैलाचे बारा सलगमध्ये एक नंबर झालेत.
हम्म.
म्हणजे एखाद्या मैदानाला गाडी समजा मार खाती सलग, म्हणजे म्हणण्याचा उद्देश माझा काय, समजा एखाद्या सीमेला मार खाल्ला एखाद्या मैदानाला तर गाडी किंवा लॉबी झाली तर, नाही तर कंटिन्यू तो फायनलला गेला आणि एक तास आत लागले की एक नंबर गाडीचा झालेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. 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 आता शेठ कुठंतरी चिक्यावरती तुमचा जीव आहे आणि तुम्ही त्याचा सांभाळ पण तसा करताय, तुमच्या बोलण्यातून ते भावनिक क्षण दिसून येतात, तर कुठंतरी आनंदाचे अश्रू असतात, ते डोळ्यातून पाणी येतं आपल्या, पण चिक्या कुठंतरी ते तुमचं नाव करून देतोय आणि तुमच्यासाठी आणि तुमच्या नावासाठी तो कुठंतरी पळतोय, काय सांगाल?
शिख्या आता आपण जर जुन्या म्हणलं तर बाबा लक्ष लक्ष धरून चला, मला जे का आता सोन्या, बकासूर, मथुर मला सांगतो
हम्म. हां
सुंदर आपला मागल्या जाता भारत ह्या बैलांच्या सारखा बैल हा पळतोय आणि मला तो लाभला.
हां हां हम्म, हम्म, हम्म.
मला खूप मोठा आनंद आहे की त्या बैलांची आपण बरोबरी करत नाही, शंभर टक्के त्या लेवलला बैल पळतोय.
हां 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 हां
मनाला खूप म्हणजे आपला एक मोठं नाव तो बैल करतोय महाराष्ट्रामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आज बकासूर म्हणजे ह्या आज ते चौदा देशामध्ये त्याचा आज फॅन्स फॉलोअर्स आहेत, त्याच्यापर्यंत नाही, पण मला माहीत आहे की बैलांनी नाव केलं थोडंफार.
हम्म. बरोबर. हां
आमच्या बैलांनी बऱ्यापैकी महाराष्ट्र गाजवलं आता.
बरोबर. तर मित्रांनो बघू शकताय अजित शेठ आहेत आणि या मैदानामध्ये चिक्यानं पुन्हा एकदा त्यांना महाराष्ट्र केसरीचा मान अं, मिळवून दिला आहे. आणि शेठ कुठेतरी भावनिक होते कारण त्यांचं चिक्यावर देखील प्रेम आहे आणि पुढील मैदानात देखील चिक्या त्या पद्धतीचं शेठचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं नाव करेल हीच त्यांना शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.
धन्यवाद.